पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खावीशी वाटणारी झणझणीत तर्री आणि त्यासोबत मस्त असे गरमागरम पोहे. एकदम सोपे आहेत करायला, अगदी झटपट तयार होते, एकदम भन्नाट चवीची माझ्या पद्धतीने ही तर्री बनवून बघा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवतोय छान असे तर्रीदार तर्री आणि मस्त मऊ लुसलुशीत पोहे. पाहता क्षणी नुसत्या वासानेही खावीशी वाटणारी ही तर्री अगदी करायला सोपी आहे. झटपट ही तर्री कुकरमध्ये बनवू शकता. त्यासाठी आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेली आहे मटकी, पांढरा वाटाणा, काही हरभरे आहेत, लाल हरभरे म्हणजेच काळे हरभरे, एक बटाटा आणि एक टोमॅटो अशा फोडी करून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, हा कांदा कट करून घेतला. त्यानंतर लसूण आणि इथे आलं घेतलेलं आहे. हे सगळं आपल्या मिक्सरमध्ये पाणी न घालता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ही पेस्ट मी अशा प्रकारे तयार करून घेतलेली आहे. खूपच छान अशी ही तरी भन्नाट चवीची तयार होते. चला तर मग आता आपण कुकरमध्ये बनवणार आहोत एकदम झटपट. त्यासाठी कुकरमध्ये इथे तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. तुम्ही तेल कमी जास्त इथे करू शकता. कमी तेलामध्ये सुद्धा छान अशी तरी तयार होते. त्यानंतर तेल गरम झालं झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इथे शहाजिरे टाकून घेतलेले आहे. शहाजिरेमुळे चव खूपच छान येते तरीची. त्यानंतर दोन्ही छान असं तडतडू द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील आप टाकून घ्यायचा. त्यानंतर जी पेस्ट तयार करून घेतली कांदा लसूण आल्याची ती यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि कमी गॅस ठेवून छान ही परतून घ्यायची आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये देखील ही तर्रीदार पोहे तुम्ही नक्की बनवू शकता. खूपच छान चवीचे होतात. नुसते कोरडे पोहे खाण्याचा कंटाळा आला असेल तर ही तर्री एकदा नक्की ट्राय करा. वेगळी पद्धत आहे बनवण्याची. त्यानंतर आपलं वाटण जे आहे ते परतून झालेलं आहे. त्यानंतर मी यामध्येच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मसाले टाकून घ्यायचे. अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. पुन्हा चटपटीत अंबारी मसाला आहे तो देखील टाकला आणि गरम मसाला म्हणजे घरगुती मसाला आहे तो टाकलेला आहे. सगळे मसाले आपला आता ह्या वाटणामध्ये तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे तेल कमी वाटत असेल परंतु वाटण जेव्हा परतून होतं त्यानंतर साईडने तेल सुटायला सुरुवात होते. तर यामध्ये वाटण छान असं परतून झालं. त्यानंतर आपण जे कट करून घेतलेल्या भाज्या आणि कडधान्य होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी आता कमी गॅस ठेवूनच कुकरमध्ये सगळ्या भाज्या जे घेतलेलं आहे मी कडधान्य ते टाकून घेतलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
परतून झाल्यावरती आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण इथे आपण बटाटा टाकलेला आहे. बटाट्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती दाटसर होण्यास मदत होते. छान असं हे परतून झालेलं आहे, बघू शकता मस्त दिसत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. पातळ जरी तरी केली तरी सुद्धा खूपच टेस्टी लागते आणि घट्ट असेल तरी देखील छान लागते. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत आपण कडधान्य घेतलेलं ते शिजायचं पूर्णतः बाकी आहे, त्यामुळे मी इथे पाणी जास्त टाकलेलं आहे. एक तांब्या भरून तरी पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरचं झाकण बंद केलं. त्यानंतर आपण आता पोहे बनवणार आहोत. इथे मी दोन वाट्या पोहे टाकून घेतलेले आहेत. पोहे चाळून घ्यायचे आहेत, पूर्ण निवडून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. पोहे भिजवताना अशा चाळणीमध्ये पोहे टाकून वरून पाणी टाकायचं आहे, जेणेकरून पोहे चिकट होत नाहीत, मोकळे आणि लुसलुशीत होतात. तर इथे पाणी टाकून घ्यायचं, पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. फक्त पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. पाणी यामध्ये साठवून ठेवायचं नाही. पाणी साठलं तर पोह्यांचा लगदा तयार होतो आणि पोहे चिकट होतात, चवीला अजिबात चांगले लागत नाही. त्यामुळे चाळणीतलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि असेच आपला ठेवायचे आहे दुसरी तयारी करेपर्यंत. जास्त भिजवायची सुद्धा देखील गरज नाही, लगेच भिजले जातात. त्यानंतर पोहे भिजून झालेले आहेत. मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्या शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे या अगोदर टाकून तळून देखील घेऊ शकता किंवा फोडणीमध्ये देखील तळू शकता. तर आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. पोहे आपले एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात जर या पद्धतीने बनवताल तर. आता शेंगदाणे जास्त कुरकुरीत केलेले नाही, थोडेफार आपले झालेले आहेत. त्यानंतर लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर बघू शकता आता कढीपत्ता टाकल्यानंतर शेंगदाणे छान असे खरपूस झालेले आहेत, तळले गेलेले आहेत. आता यामध्ये एक कांदा कट करून घेतलेला आहे, तो देखील यामध्येच टाकून घेतलेला आहे आणि शेंगदाणे एका साईडला लोटून घ्यायचे जेणेकरून जास्त जळणार नाहीत. त्यानंतर कांदा टाकून घेतला. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. शेंगदाणे एका साईडला लोटून कांदा आणि मिरच्या आपली ते परतून घ्यायच्या आहेत. झटपट हे पोहे तयार होतात, अगदी कमी वेळेमध्ये छान असे पोहे तयार होतात. तर आता कांदा देखील बऱ्यापैकी परतून झालेला आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपला कमी गॅस ठेवून इथे थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर पोहे टाकून घ्यायचे आहेत.
तर आता छान असं परतून घ्यायचं. आपली तरी देखील इकडे दोन तीन शिट्ट्या करून झालेल्या आहेत, तरी आपली तयार झालेली. आता हळद टाकून मिक्स करून घेतलं आणि यामध्ये पोहे अशा प्रकारे थोडेसे सुट्टे करून टाकून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार वरून मीठ टाकायचं आणि पोहे परतून घ्यायचे आहेत. तर परतून झालेले आहेत हे पोहे. आता थोडा वेळ असेच ठेवायचे आहेत कमी गॅस ठेवून, त्यामुळे जास्त छान असे परतले जातात आणि मऊ लुसलुशीत होतात. फुल गॅस केला की पोहे कडक होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे कमी गॅसवरती ठेवून पोहे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपले मऊ लुसलुशीत इथे पोहे देखील तयार झालेले आहेत, एकदमच छान असे चविष्ट झालेले आहेत. तरी देखील आपली तयार झालेली पोहेही बनवून तयार झालेले आहेत. कुकरचं झाकण खोलून बघूयात तरी कशी झाली आहे ते. तर मस्त झालेली आहेत, घरभर वास सुटलेला आहे तरीचा, एकदमच मस्त चटपटीत आणि झणझणीत ही तरी इथे तयार झालेली आहे. बघू शकता किती अप्रतिम दिसत आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये पोहे काढून घेतलेले आहे. एका वाटीमध्ये आपल्याला तरी काढून घ्यायची आहे किंवा मग पोहे घेऊन त्यावरती डायरेक्ट तरी घेऊन खाल्ली तरी पण खूपच छान लागतं. तर पोहे काढून घेतले, त्यानंतर तरी देखील घेतलेली आहे एका वाटीमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला ही पोहे आणि तरीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने तरी आणि पोहे नक्की बनवून बघा. जेव्हा हे तरी पोहे खाताल तेव्हा इतर झणझणीत पदार्थ खाण्याचं तुम्ही विसरून जाल. तर एकदम मस्त तरी झालेली आहे, पोहे देखील मऊ लुसलुशीत एकदम छान असे झालेले आहे. तर अशा प्रकारची ही तरी कशी वाटली तुम्हाला हे नक्की कळवा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर चमच्यामध्ये पोहे घ्यायचे आणि तरीमध्ये बुडवून खायचे किंवा मग डायरेक्ट पोह्यामध्ये तरी घ्यायची आणि चमच्याने खायची. खूपच भन्नाट चवीची ही तरी तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी आहे, झटपट तयार झालेली आहे. इथे तरी आणि पोहे मस्त झणझणीत तयार झालेली आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.